नमस्कार मंडळी, मार्केटमध्ये एक चांगली तेजी चालू होती आणि एक ब्रेक लागलेला दिसतोय आपल्याला. आणि हे जर आपण आज ह्याच व्हिडिओच्या निमित्ताने समजून घेऊया. व्हिडिओच्या टायटलमधून पण आपल्याला कळलंच आहे, इराण आणि इस्रायल या दोन देशांमध्ये जो एक थोडासा संघर्ष होतोय, कुठेतरी ह्याचा परिणाम आपल्याला मार्केटवर होताना दिसतोय आणि एक खूप चर्चा सुरू झाली आहे की हे नेमकं का आणि कसं. तर म्हटलं ह्या निमित्ताने एक थोडासा एक व्ह्यू ह्याबद्दलचा एक थोडासा मांडूया. परत पहिलं तर मी इथे सांगेन, आम्ही काही युद्ध एक्सपर्ट किंवा असे कोण नाही आहोत, पण एक थोडंसं ह्या ज्या जागतिक घडामोडी आहेत ह्याचा ओव्हरऑल अर्थव्यवस्थांवर आणि मार्केटवर कसा परिणाम ह्यापूर्वी झालेला आहे त्याच्यातून आपण एक काहीतरी निष्कर्ष काढूया आणि आजच्या ह्या सध्याच्या सिच्युएशनमध्ये काय मांडून ठेवलं आहे मार्केटने आणि आपल्यासाठी, तर हे आपण जरा समजून घेऊया. सर्वप्रथम तर अनेक जण आता हे म्हणतायत की गोल्ड हे जे वाढत होतं हे काहीतरी असे संकेत देत होतं की असं काहीतरी होण्याची शक्यता आहे. तर मी सर्वप्रथम सांगेन असं काही नाही आहे. मी यापूर्वीच गोल्डवर एक जो व्हिडिओ बनवला त्यामध्ये गोल्ड वाढण्यामागची कारणं पण आम्ही मांडली आणि गोल्डचा व्ह्यू तर आम्ही नोव्हेंबरपासूनच देतोय. यूट्यूबवर हे सर्व व्हिडिओज आहेत की का गोल्डमध्ये एक तेजी येण्याची शक्यता हे तर आपण मांडतच आलो. आता काय घडतंय हे जरा आपण समजून घेऊया. आणि ह्या दरम्यान यू एस मार्केट्स पण जे पडले त्याचा पण एक इम्पॅक्ट आपल्याकडे आलाय, तो पण आपण जरा समजून घेऊया. सर्वप्रथम तर आता हा जो एक वाद चालू आहे इराण आणि इस्रायल, ह्यामध्ये एक काय दिसतंय माहिती आहे की इराण हा थोडासा अग्रेसिव्ह दिसतोय सध्याच्या परिस्थितीमध्ये आणि इस्रायलने इस्रायलला म्हणतो ना अजूनही तितकासा असा प्रतिकार किंवा अशा काही गोष्टी झाल्या नाही. अगेन हा व्हिडिओ बनतोय आज मंगळवारी संध्याकाळी आणि मे बी कदाचित आता अजून लेटेस्ट इथून पुढे जर काही घडामोडी होतील तर त्या सगळ्याचा इफेक्ट आपल्याला डिस्कस करावाच लागेल. पण ॲज ऑफ नाव असं दिसतंय की हे दोन्ही देश असं खूप मोठं युद्ध हे असं म्हणतो ना, अनलेस अँड अंटील ह्यांना कोण सपोर्ट करतं. आणि हे तर आपण ह्यापूर्वी पण पाहिलं जी गेल्या दोन वर्षामध्ये तीन युद्ध, म्हणजे हे तिसरं युद्ध आपण म्हणू शकतो. सगळ्यात पहिलं दोन हजार बावीसच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण रशिया आणि युक्रेन हे ॲक्च्युअल खरं मोठं युद्ध आपण पाहिलं. दोन हजार तेवीसमध्ये एंड एंडला म्हणजे ऑक्टोबरच्या दरम्यान आपण इस्रायल आणि हमास हा जो एक मिलिटंट ग्रुप आहे ह्या दोघांमधलं एक युद्ध पाहिलं आणि आता हे दोन हजार चोवीसमध्ये तिसरं. अगेन ही जी शेवटची दोन आहे ही कुठेतरी ऑइलशी निगडीत आहेत हे आपल्याला कळते आणि ऑइलवर ह्याचा इम्पॅक्ट येतोय. अमेरिकेने आपलं पाठिंबा ह्यापूर्वीच म्हणजे इस्रायल काही करायच्या आधीच दर्शवलेला आहे. इस्रायलला आम्ही म्हणतो ना सर्वतोपरी मदत करणार वगैरे, आणि म्हणून हे कुठेतरी ह्याचं रूपांतर थोडं मोठं होऊ शकतं असं एक चित्र निर्माण झालेलं आहे. वास्तविक पाहता हे युद्ध कसं होईल, किती होईल, किती काळ चालेल हे कोणी सांगू नाही शकत. तसं बघायला गेलं तर सव्वा दोन वर्षापूर्वी रशिया युक्रेन जे युद्ध सुरू झालेलं ह्याला पण काय अजून पूर्णविराम लागलाय किंवा कोणी डिक्लेअर केलं असं पण नाही झालंय. त्यामुळे आपण ह्या युद्धावर नको बोलूया, आपण बोलूया की ह्याचा इम्पॅक्ट आपल्या मार्केटवर कसा येऊ शकतो. सर्वप्रथम तर हे दोन्ही देश म्हणतो ना हे ऑइलशी निगडीत असल्यामुळे ह्याचा जो परिणाम येतोय तो ऑइलवर येतोय आणि आपल्याला हे सगळ्यांना आता माहिती झालेलं आहे की ऑइल प्राइसेस वाढतात, त्याचा परिणाम आपल्या अर्थव्यवस्थेवर नकारात्मक निगेटिव्ह येतो. तो ह्याच रिझनने, कारण आपण नेट इम्पोर्टर आहोत. आजही आपली एटी पर्सेंट रिक्वायरमेंट हे इम्पोर्ट केलेल्या ऑइलमधून आणि इराणवरून तर आपलं म्हणतो ना एक मोठा हा इम्पोर्ट आहेच. त्यामुळे हा एक म्हणतो ना हा थोडासा नुकसान आपल्या अर्थव्यवस्थेला दिसतंय. इम्पोर्ट बिल आपलं वाढतंय, ह्याचा इम्पॅक्ट अल्टिमेटली जी डी पीवर होतो आणि हेच कुठेतरी मार्केटला मार्केटसाठी निगेटिव्ह आणि म्हणून आपलं market पडतंय. यामध्ये एक गोष्ट मला ॲड करायची आहे की ह्या सगळ्याचा म्हणतो ना अजून एक डेटा जो आला ह्या सगळ्या दरम्यान, जो अमेरिकेचा रिटेल सेल्स डेटा आला आणि तो खूप जास्त चांगला आला. याचा अर्थ अमेरिकेमध्ये रिटेल सेल्स म्हणजेच एक ओव्हरऑल कन्झ्युमर्सचा स्पेंडिंगचा जो आकडा आहे हा चांगला आलेला आहे आणि याचा परिणाम असा दिसतोय की जर तो जर ती तो जर नंबर चांगला येतो तर त्याच्यामुळे अमेरिकेमध्ये महागाई परत वाढण्याची शक्यता आहे आणि महागाई जर अमेरिकेमध्ये वाढते तर जे व्याजदरांची जी म्हणतो ना व्याजदर घटण्याची गेली दोन वर्ष आपण सगळेजण वाट बघतोय ती शक्यता पुन्हा कुठेतरी पुढे ढकलली जाते. आधीच अमेरिकेने सांगितलेलं की व्याजदर आम्ही मार्चपासून कमी करू, मार्चमध्ये तर नाही झाले, जूनमध्ये होईल अशी अपेक्षा होती, पण अमेरिकेमध्ये बॉन्ड यील्ड आता ज्या रेटला ट्रेड करते आहे त्यानुसार तर असं नाही वाटत आहे की आता जूनमध्ये पण रेट कट येईल आणि ह्याचमुळे थोडंसं इक्विटी मार्केटसाठी हे निगेटिव्ह जाताना आपल्याला दिसलं. आणि हे रिझन आहेत की थोडंसं जर रेट घट रेट कट ही जर पुढे ढकललं जातं आहे तर आपली तेजी पण थोडी पुढे ढकलली जाईल. त्यामुळे ही जी एक अपेक्षा होती, सी बघा ॲक्च्युली एप्रिलमध्ये सगळं काही परफेक्ट आहे आपल्या इक्विटी मार्केटला वाढण्यासाठी. आपल्या बाहेरच्या ज्या गोष्टी आहेत ज्याला आणि विशेषतः हे युद्धासारख्या जिओपॉलिटिकल ज्याला आपण म्हणतो ह्याच्यामध्ये कोण कधी काय करेल हे आपल्या कोणाच्याही हातात नाही. एक गोष्ट आपण थोडीशी लक्षात घेतली पाहिजे, भारतीय अर्थव्यवस्था अजूनही स्ट्रॉंग आहे. आपले मी मागच्या व्हिडिओमध्ये पण मांडलेलं की आपलं market आपल्या फॅक्टर्सवर नाही पडणार, कारण आपल्याकडे असे कुठले आता तरी निगेटिव्ह फॅक्टर्स नाही आहेत. अर्निंग सीझन सुरू झालेला आहे, अजून फार कंपन्यांचे रिझल्ट नाही आले आहेत, पण एक असं कुठेतरी एक्सपेक्टेड आहे की अर्निंग्स चांगले येतील आणि अर्निंग्स जर चांगले आले तर ऑटोमॅटिकली आपलं व्हॅल्युएशन जस्टिफाय आपल्या कंपन्या करतील. त्यामुळे आपली स्टोरी इम्पॅक्ट आहे.
जो काय हा इफेक्ट आलाय हा बाहेरून आलाय. आणि एक गोष्ट मला इथे नमूद करायची आहे, जर बाहेर एक्सटर्नल गोष्टींचा जो इम्पॅक्ट असतो तर तो शॉर्ट लिव्ड असतो. आणि यासाठी मी दोन गोष्टींची तुम्हाला आठवण करून देतो. मोठं युद्ध जेव्हा झालं रशिया युक्रेनचं, त्याच्यानंतर चार महिन्यापर्यंतच market पडलं. नंबर्समध्ये एक्झॅक्ट सांगतो, फेब्रुवारीमध्ये, फेब्रुवारीच्या लास्ट वीकमध्ये जेव्हा market पडायला झालं, थर्ड वीक ऑफ जूनपासून आपली तेजी आलेली होती. दोन हजार बावीसची गोष्ट करतोय. दोन हजार तेवीसच्या सात ऑक्टोबरला जर इस्रायल हमास संघर्ष झाला, सव्वीस ऑक्टोबरपासून market वाढलं. तीन आठवड्यामधून तीन आठवड्यामध्येच मार्केटने आपली रिकव्हरी दाखवली. सो युद्ध मोठं होतं तेव्हा चार मार चार महिने market पडलं. जेव्हा संघर्ष छोटा होता दोन हजार तेवीसमध्ये तेव्हा तीन आठवडे हा प्रकार चालला. आणि आता इराण इस्रायलचा पण हा जो संघर्ष आहे हा ऑफकोर्स हा तेवढा मोठा नाही आहे, त्यामुळे कुठेतरी ही शक्यता आहे की मे बी कदाचित आपल्याला फार फार तर एक ते दीड महिना मॅक्सिमम आपल्याला market कन्सॉलिडेट होताना दिसेल. बट अदरवाईज एका बाजूला आपला अर्निंग सीझन चालू झालेला आहे, हा मार्केटसाठी जर फेवरेबल राहिला तर येस मी म्हणेन की मार्केटमधली आपली तेजी अशीच इंटॅक्ट राहील. बघा, एक जर कोणाला आठवत असेल की रशिया युक्रेन युद्ध फेब्रुवारीमध्ये सुरू झालेलं, जूनमध्ये जेव्हा सगळ्यात तो जो आपला निफ्टीचा किंवा सेन्सेक्सचा लो बनलेला, एक साधारण आपण पाहिलं निफ्टीवर पंधरा हजार सहाशे सातशे आठशेच्या दरम्यान, त्यावेळी रशियाने ही अनाऊन्समेंट केलेली की आमच्याकडे न्यूक्लिअर वेपन्स आहेत आणि आम्ही कदाचित त्याचा वापर करू. तिथेच एक पॅनिकमध्ये मार्केटचा बॉटम बनला. यु तसं तर काय झालं नाही आणि market तिथून रिकवर झाले. इथे पण कदाचित तसंच होईल. एखाद कदाचित एखादा जो प्रतिकार दुसऱ्या देशाकडून जो दिसेल त्या पॅनिकमध्ये आपल्या मार्केटचा लो दिसेल आणि तिथूनच बाजार कदाचित रिकव्हरी दाखवेल. हीच आपण ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये पाहिली. आणि एक गोष्ट मला चार्टच्या माध्यमातून पण दाखवायचं आहे की हे युद्ध तेवढं सिरियस नाही आहे, ह्याचं मी एक तुम्हाला चार्टच्या माध्यमातून दाखवतो आणि आपण हे स्क्रीनवर जरा पटकन ही गोष्ट पाहूया. व्होलॅटिलिटी इंडेक्स हा जो एक फॅक्टर आहे, म्हणजेच काय की ओव्हरऑल आपल्या मार्केटमध्ये म्हणतो ना, ही जी एक बाजारची ही जी वरखाली होणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, ही जी आपण व्होलॅटिलिटी मोजतो, ही सध्या कुठे आहे हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. ह्या ठिकाणी स्क्रीनवर जर तुम्ही बघताय तर हा ऑब्व्हियसली मी कम्पेअर करतोय निफ्टीला आणि व्होलॅटिलिटी इंडेक्सला. सो एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की मार्केटमध्ये जेव्हा युद्ध होतं, आपण मागची दोन युद्ध बघूया, त्यावेळी व्होलॅटिलिटी किती झालेली. सो म्हणून मी थोडंसं मागे जातोय. बघा, हे दोन हजार बावीसचा हा जो फेब्रुवारी महिना, ज्यावेळी रशिया युक्रेन युद्ध झालेलं तेव्हा व्होलॅटिलिटी ही ऑलमोस्ट चौतीस बत्तीसपर्यंत ती फिगर गेलेली होती.
आणि हेच रिझन होतं, जेव्हा विक्स अशा प्रकारे वाढते तेव्हा आपण बघतो मार्केटमध्ये फॉल येतो आणि हा फॉल आपण त्यावेळी पाहिलेला होता. इथे तुम्हाला स्केलवर आता हा छोटा दिसेल, बट ॲक्च्युली हा फॉल जवळजवळ अठरा ते एकोणीस टक्क्यांचा होता, जो आपण दोन हजार बावीसच्या रशिया युक्रेन युद्धाच्या दरम्यान पाहिला. आणि अजून एक गोष्ट सांगेन, यावेळी फक्त युद्ध नव्हतं तर अमेरिकेचे महागाईचे आकडे पण त्यावेळी यायला सुरुवात झालेली, त्याचा पण तो इम्पॅक्ट होता. सो हे आपण पाहिलेलं एक्झॅक्ट. आणि इथे म्हणतो ना, युद्ध थांबते अशी वाटलं तेव्हा रिकव्हरी आली आणि त्यावेळी व्होलॅटिलिटी कमी पण झाली. आणि परत जेव्हा युद्धाच्या न्यूज वाढल्या, व्होलॅटिलिटी वाढली आणि तेव्हा परत व्होलॅटिलिटी ही साधारण सव्वीसपर्यंत गेली. बाजाराचा इथेच पॅनिकमध्ये लो बनला आणि जूनच्या थर्ड वीकपासून बाजाराने जी रिकव्हरी दाखवली ती अगदी डिसेंबरपर्यंत गेली. आता आपण थोडं लेटेस्टवालं युद्ध पकडूया, ऑक्टोबर दोन हजार तेवीसवालं. इवन मी जसं आता बोललो की ऑक्टोबर दोन हजार तेवीसचं युद्धामध्ये पण संघर्ष फार मोठा नव्हता आणि त्यामुळे व्होलॅटिलिटी फार वाढलीच नाही आणि त्यामुळे हा फॉल पण फार मोठा आला नव्हता. ही जे आपण इस्रायल हमासच्याही बघतोय, ही जी व्होलॅटिलिटी वाढलेली ह्या ठिकाणी, त्याचाही इम्पॅक्ट फार मोठा नाही राहिला. सो इकडे येतो एक्झॅक्टली, इथून आपण पाहतोय आणि याच दरम्यान हे मार्केट पडलेलं जे आपण इस्रायल हमास युद्धाच्या वेळी पाहिलं. आणि आता ही विक्स जी थोडीशी वाढली, जी रिसेंट आहे, ही पण म्हणतो ना कम्पेअर्ड टू लास्ट दोन इन्सिडेंट ही तेवढी नाही आहे, त्यामुळे हा फॉल पण तेवढा फार मोठा नाही आहे. आणि अगेन मी ह्या ठिकाणी तेच मांडेन की बघा, चांगला भाव हा तुम्हाला पॅनिकमध्येच मिळतो. सो मी इथे हेच सांगेन, चांगला भाव हा तुम्हाला पॅनिकमध्येच मिळतो. दोन हजार वीसमध्ये कोविडमध्ये मिळाला, दोन हजार एकवीसमध्ये कोविडच्या फर्स्ट वेवमध्ये मिळाला, दोन हजार बावीसमध्ये रशिया युक्रेन वॉरच्या दरम्यान मिळाला, दोन हजार तेवीसमध्ये आपल्याला मार्चमध्ये एकदा मिळाला, ऑक्टोबरमध्ये एकदा मिळाला. मार्चमध्ये जो मिळाला तो थोड टू मच ऑफ म्हणतो ना, ते जे एक म्हणतो जास्त काळ कन्सॉलिडेशन झालं त्या दरम्यान मिळाला आणि अमेरिकेचे रिसेशन वगैरेच्या ज्या बातम्या आल्या त्यामुळे मिळाला आणि ऑक्टोबरमध्ये इस्रायल हमासमुळे मिळाला. आणि आता कदाचित दोन हजार चोवीसमध्ये कॅलेंडर इयर सुरू झाल्यापासून एक फेबमध्ये जेव्हा आपण मिड अँड स्मॉल कॅपच्या फ्रॉथबद्दल ऐकलं तो, आणि एक दुसरा कदाचित आता आहे. मला असं वाटतं की हे जास्त काळ सस्टेन होणार नाही. सी, आम्ही हा आमचा व्ह्यू आहे, ही कुठलेही इंडिकेशन नाही आहे खरेदी विक्री करण्याचे. पूर्णपणे हे व्हिडिओज एज्युकेशनल पर्पजसाठी आहे. व्ह्यू असल्यामुळे तो चुकीचा जाऊ शकतो, बट येस, हे मार्केटचे अपडेट्स आणि व्ह्यूज आम्ही तरी पण तुमच्यासाठी मांडण्याचा प्रयत्न करत राहू, जेणेकरून एक थोडं म्हणतं ज-, जो एक पॅनिक क्रिएट होतो बऱ्याचदा छोटाफार थोडाफार फॉल आल्यामुळे, तो क्रिएट होऊ नये. एक इन्व्हेस्टर आणि ट्रेडरना पॅनिकमध्ये चुका करून जातो आणि मग ती गोष्ट होऊन गेल्यानंतर दरवेळी प्रत्येकाला वाटतं की नाही, हा निर्णय माझा चुकला, आणि असेच म्हणतो ना, ही रिग्रेटची वेळ येऊ नये म्हणूनच हे थोडेसे एक ऑप्टिमिस्टिक व्ह्यू आम्ही ह्या निमित्ताने मांडत असतो. I hope ह्या सगळ्यामधून थोडीशी क्लॅरिटी investors ट्रेडर्सना आली असेल. बाकी आपला ट्रेंड खूप जबरदस्त आहे, नंबर्स आपले खूप स्ट्रॉंग आहे. मी मागच्या दोन्ही व्हिडिओजमधून हे मांडले, त्यामुळे ह्यामध्ये परत ते मांडत नाही. So stay invested. सध्याच्या सिच्युएशनमध्ये मी एवढंच ह्या ठिकाणी सगळ्यांना सांगू शकेन. धन्यवाद, शुभेच्छा.